नमस्कार. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या आजच्या विशेष वार्तापत्रात आपलं स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी निगडीत स्थळांचा विकास जलद गतीने करण्याचे आदेश. बीड नगर परिषदेचे प्रश्न सोडवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी घेतली आढावा बैठक. स्वच्छथॉन राष्ट्रव्यापी कार्यक्रमाचा शुभारंभ आणि नाफेड आणि ग्राहक संघाला सहकारी संस्था आणि शेतकऱ्यांना सभासद करून घेण्याचे आदेश. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं वास्तव्य लाभलेल्या किंवा त्यांच्याशी संबंधित स्थळांना पर्यटन स्थळांचा दर्जा देणं, त्याचबरोबर या स्थळांचा विकास करण्यासंदर्भातील कार्यवाही जलद गतीने करावी असे आदेश पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांनी दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त घोषित स्थळांचा विकास करण्यासंदर्भातील कार्यवाहीचा आढावा घेण्यासाठी सामाजिक न्याय विभाग, पर्यटन विभाग आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाची एकत्रित बैठक पार पडली, त्यावेळी ते बोलत होते. मंत्रालयात आयोजित या बैठकीत सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले, पर्यटन राज्यमंत्री मदन येरावार आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. बीड नगर परिषदेचे प्रश्न सोडवण्यासाठी शासनामार्फत सकारात्मक प्रयत्न करण्यात येतील अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. बीड शहरातले रस्ते दुरुस्ती आणि नवीन रस्ते निर्मिती याबाबत पालकमंत्र्यांबरोबर बैठका घेऊन नियोजन करण्यात यावं आणि प्राधान्यक्रम तयार करावा अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहेत. बीड नगर परिषदेच्या विविध प्रश्नांसंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली विधानभवनात आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ग्रामविकास मंत्री आणि बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे, आमदार विनायक मेटे, जयदत्त क्षीरसागर आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. सन दोन हजार अठरापर्यंत महाराष्ट्र राज्य हगणदारीमुक्त करण्यासाठी सर्वांनी सक्रिय सहभाग द्यावा असं आवाहन पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर यांनी केलं आहे. पेयजल आणि स्वच्छता मंत्रालय भारत सरकार आणि पाणीपुरवठा स्वच्छता विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छथॉन वन पॉईंट झिरो या राष्ट्रव्यापी कार्यक्रमाचा शुभारंभ आज सह्याद्री अतिथीगृह इथं संपन्न झाला, त्यावेळी ते बोलत होते. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण या कार्यक्रमाला तीन वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं स्वच्छथॉन वन पॉईंट झिरो या अभियानाचं आयोजन करण्यात आलं आहे.
राज्यातल्या शेतकरी उत्पादक कंपन्या आणि सहकारी संस्थांनी उत्पादित केलेल्या उत्पादनाला योग्य बाजारपेठ उपलब्ध होणं आवश्यक आहे. यासाठी नाफेड आणि ग्राहक महासंघ यांनी सहकारी संस्था आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांना सभासद करून घेण्याची सूचना सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी केली आहे. महाराष्ट्र सहकारी विपणन महासंघ आणि महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ यांची आढावा बैठक मंत्रालयात आयोजित करण्यात आली होती. राज्यात अनेक सहकारी संस्था चांगली उत्पादनं तयार करतात, परंतु त्यांना योग्य बाजारपेठेची माहिती नसल्यामुळं त्यांच्या उत्पादनावर परिणाम होतो. त्यासाठी या संस्थांना सभासद करून घेऊन त्यांना बाजारपेठेचं प्रशिक्षण द्यावं, असंही श्री देशमुख यांनी यावेळी सांगितलं. प्रवाशांना अधिक सुखकर तसंच किफायतशीर दरात प्रवास करता यावा यासाठी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन अर्थात एस टी महामंडळ विविध उपक्रम राबवत आहे. त्याचाच एक भाग म्हणून सर्व सुविधांनी युक्त, वातानुकूलित आणि आरामदायी अशा दोन हजार शिवशाही बसेस एस टी महामंडळाच्या ताफ्यात दाखल होत आहेत. एस टीच्या सेवेत दाखल झालेल्या वातानुकूलित आणि आरामदायी अशा शिवशाही बसची आज विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाहणी केली. प्रवाशांच्या सुविधेसाठी एस टी मार्फत राबवण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांसह शिवशाही बसची माहिती परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष दिवाकर रावते यांनी यावेळी दिली. बसमध्ये प्रत्येक प्रवाशास स्वतंत्र mobile charger, seat belt, pushback पद्धतीच्या सीट्स, दोन एल सी डी टीव्ही अशा विविध सुविधा आहेत.
याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.